नमस्कार मंडळी, नाव माझं मनीष वेलेकर, गाव माझं रत्नागिरी, सध्या राहतो मुंबईला. कोकणात स्वतःचं गाव असूनही वर्षभरातून फक्त दोन तीन वेळाच कोकणात जाणं येणं होतं. कोकणात जायचं म्हटलं तर समोर प्रश्न येतो तो म्हणजे सुट्टीचा, आणि मिळणाऱ्या हप्त्यातून मिळणाऱ्या एका सुट्टीमध्ये तर कोकणात जाऊन मनसोक्त फिरणं हे तर पॉसिबल नाही. तर हा प्रश्न फक्त माझ्या एकट्याचाच नाही तर खूप साऱ्या कोकणकरांचा आहे. त्यामुळे हप्त्यातून मिळणाऱ्या एका सुट्टीमध्ये आपण मुंबईत फिरूया, कारण मुंबई ही पण कोकणाचाच भाग आहे. फक्त फरक एवढाच की कोकणामध्ये झाडं झुडपांची जंगलं असतात आणि मुंबईमध्ये सध्या सिमेंटची जंगलं वाढत चालली आहेत. या सिमेंटच्या जंगलामध्ये कुठे कुठे अशी फिरण्याची ठिकाणं आहेत ज्यांनी आपला इतिहास, ज्यांनी आपलं नैसर्गिक सौंदर्य राखून ठेवलं आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मुंबईच्या गर्दीमध्ये एक शांत ठिकाण म्हणून ओळखला जाणारा मुंबईचा Sion killa. सायन रेल्वे स्थानकापासून काही पाच दहा मिनिटाच्या अंतरावर असलेला हा किल्ला. सायनचा किल्ला हे नाव ऐकताच खूप जणांच्या डोक्यामध्ये असा प्रश्न पडतो की छत्रपती शिवाजी महाराज आणि सायनचा किल्ला यामध्ये नेमका काय संबंध आहे, किंवा छत्रपती शिवाजी महाराज आणि सायनचा किल्ला यांच्याबद्दल इतिहासामध्ये काही नोंदी आहेत का? मला भेटलेल्या माहितीमध्ये कुठेही छत्रपती शिवाजी महाराज यांचा उल्लेख या किल्ल्याच्या इतिहासामध्ये नाही आहे. जर तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा आणि इतर लोकांचाही जनरल नॉलेज वाढेल. तर आता तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न आला असेल की सायनचा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी नाही बनवला तर मग नेमका कोणी बनवला आणि कशासाठी बनवला? याचं उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला सायन किल्ल्याचा इतिहास जाणावा लागेल. त्यामध्ये या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला भेटतील. ए एस I म्हणजेच आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने या किल्ल्याचा इतिहास किल्ल्याच्या पायथ्याशी दगडावरती मराठी, हिंदी आणि इंग्लिश या भाषेंमध्ये व्यवस्थित करून ठेवला आहे. तर तो आपण इतिहास आता इथे वाचून पाहणार आहोत. Sion killa हा मराठी शिव म्हणजेच सीमा शब्दाचा अपभ्रंश होऊन किल्ल्याचे सायन हे नाव झाले आहे. ब्रिटिश अधिशासनित मुंबई बेट आणि पोर्तुगाल अधिशासनित साष्टी म्हणजेच ठाणे बेटाच्या उत्तर सीमेला सीमेवर Sion killa इसवी सन सोळाशे एकोणसत्तर ते सोळाशे सत्याहत्तरच्या दरम्यान बांधला गेला. मुंबई बेट हे पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली असताना शेजारील प्रवेशद्वारावरील लक्ष ठेवण्यासाठी एक लहान टेकडीवर पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला. पुढे ब्रिटिशांच्या ताब्यात गेल्यावर ब्रि मुंबईचे ब्रिटिश गव्हर्नर गेराई ऑगियर यांनी किल्ल्याची पुनर्बांधणी केली. किल्ल्याचे सामरिक महत्त्व लक्षात घेता ब्रिटिश सैन्याचा लष्करी तळ म्हणून किल्ल्यावर एक सेनाधिकारी आणि बत्तीस सैनिक कायमस्वरूपी तैनात असत. किल्ल्याच्या माथ्यावर सैनिकांच्या निवासासाठी बांधलेल्या काही खोल्या असून वायव्य कोपऱ्यात प्रसाधन गृहाची इमारत आहे. पूर्वी या इमारतीवर मंगलोरी कौले आणि लाकडाचे छत होते. किल्ल्यावरून ठाणे खाडीतील मिठागरे आणि सभोवतालच्या असंख्य गगनचुंबी इमारतींचे विहंगमय दृश्य दिसते. तर आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या नुसार हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला. त्यानंतर जेव्हा मुंबई हे बेट ब्रिटिशांच्या ताब्यात आलं तेव्हा इथल्या ब्रिटिश गव्हर्नरने आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची पुनर्बांधणी केली आणि सैनिकांच्या राहण्यासाठी काही इथे खोल्या बांधल्या गेल्यात. तर या खोल्या पूर्णपणे ब्रिटिश पद्धतीने बांधलेल्या आहेत. इथले स्थानिक लोक या किल्ल्यावरती मेडिटेशन, व्यायाम, जॉगिंग या सर्व ॲक्टिव्हिटीज सकाळच्या करतात. इथल्या किल्ल्यांच्या भिंतीवर तुम्हाला पाहायला भेट इथे येणाऱ्या पर्यटकांनी भिंतीवरती स्वतःची नावं आणि इतर लेख लिहून भिंतींना पूर्ण खराब करून ठेवले आहेत. सध्या हा किल्ला खूपच बेकार परिस्थितीमध्ये आहे. इकडचे काही बुरुज ढासळले आहेत. सर्वात महत्त्वाची आणि आकर्षणाची गोष्ट म्हणजे या किल्ल्यावरची ही तोफ, जिचा वापर या किल्ल्याच्या सुरक्षिततेसाठी केला जात होता असेल. एक इथे पाण्याचा हौद पाहायला भेटतो, ज्यामध्ये सध्या पाणी नसल्यामुळे त्याचं बांधकाम व त्याची खोलीही आपल्याला पाहायला भेटते. सायन किल्ल्यावर येण्यासाठी तुम्ही ट्रेनचा किंवा बसचा किंवा स्वतःच्या बाईकचाही वापर करू शकता. खाली पार्किंगचा थोडा इश्यू होईल, पण तुम्ही जर बसने किंवा ट्रेनने आलात तर अतिउत्तम, तुम्हाला पार्किंगची गरज नाही. रेल्वे स्टेशनपासून अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर हा किल्ला स्थित आहे. त्यामुळे बाईक किंवा इतर कुठल्या गोष्टीची गरज मला वाटतं तुम्हाला भासणार नाही. त्यामुळे तुम्ही जर ह्या किल्ल्याला भेट द्यायचा विचारात असाल तर पब्लिक ट्रान्सपोर्टचाच वापर करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.